नमस्कार. माझी वसुंधरा 5.0 अंतर्गत मी अमोल घाडगे, सरपंच, ग्रामपंचायत फत्त्यापूर, तालुका जिल्हा सातारा. माझी वसुंधरा अंतर्गत भूमी, वायू, जल, अग्नी व आकाश या तत्वामध्ये काम करीत असताना भूमी या तत्वातील घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत ग्रामपंचायत काम करीत असताना ग्रामपंचायतीकडे असलेल्या घंटागाडीतून ग्रामपंचायत आठवड्यातून 2 वेळा कचऱ्याचे संकलन करते. यामध्ये ओल्या कचऱ्याचा वापर गांडूळ खत निर्मितीसाठी केला जातो, तर सुक्या कचऱ्यामध्ये घरातून प्राप्त झालेल्या कचऱ्याचे विलगीकरण करत असताना हे पहा, या पद्धतीने कागदी वस्तू, काचेच्या वस्तू, त्याच्यानंतर रबर वस्तू, त्याच्यानंतर प्लास्टिक वस्तू, त्याचबरोबर बायोमेडिकल कचरा, त्याचबरोबर ई कचरा संकलन, त्याबरोबर सुका कचरा, त्याचबरोबर ओला कचरा, त्याचबरोबर चामड्याचा कचरा, त्याचबरोबर कापड, फर्निचर अशा वेगवेगळ्या पद्धतीचे विलगीकरण आम्ही करत असताना या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून व गावच्या ग्रामस्थ व महिलांच्या माध्यमातून, त्याचबरोबर आमच्या शाळेतील मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख बागलसाहेब किंवा कनसे गुरुजी अशा पद्धतीनं आम्हाला खूप मोठं सहकार्य या गावाचं लाभत आहे. आणि ह्या माझी वसुंधरा योजनेमध्ये आम्ही घनकचऱ्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करत आहोत. तर धन्यवाद.